बहीण निघाली भावाची लाडी, नेसली पैठणची साडी, एक कोंबडी लई मागाची, एक कोंबडी लई मागाची, कोंबड्याला कोंबडी बाग देती, नेसली मायरची साडी. अय आईला लई कोंबड्यांना जीव लावायला लागत कुत्र्या कात्र्याच. काय करते यांना ना पहिला खुराडाच बनवून घेतो. त्यो बाय गागा त्या मोकारी पहिला खुराडा बनतो, मग कोंबड्या अजून आणतो. गावठी कोंबड्या आहे भाऊ. हा सोपं नाही. आईला कोंबड्या तिकडे कुठं पळाल्या बा. हं अय उड उड उड. आईला यांना लय वळायला लागत येड्या.
काय दिसा ना यांच्या इथं ये. ए पोरो पिन भाऊ कुठे? आईची पोरं वाढवायची इकडं तर काय दिसा ना. लय चावळ्याला टाकली यांच्या आवळ्याला न्यावा लागतील. इथं तर झाडावर पडेल. पण ही भाऊजी कुठे गेले दिसा ना. ओ पिन भाऊ तिकडे येते तर. ओ पिन भाऊ
हा
काय करते
कोण होत आई?
तुम्ही?
मला आवाज दिला का?
हा
काय करते कोंबड्या वळीतो ना,
हा का?
हे कुत्रे कात्रेच ब्या वाट.
ते लाल कोंबडा लय भारी हो तुमचं.
हा
ते सकाळी सकाळी आमच्या घरा येऊन गागत राहते बर का.
हा ना, तिकडे येत काय?
हा मग
आयला मग सोडायचं गुन्हा आहे का आज कोंबड्यांना?
कोणाला नाही आता गावाचा आला ना मी ना तुमच्या कोंबड्या.
हा मग ए कोणाकच गावठी कोंबड्या नाही, आपल्या कोंबडी.
पण काही म्हणा मला तुमचा तो लाल डोळ्यावाला कोंबडा आहे ना तो लाल तुऱ्याचा, तो लय आवडतो बर का.
कोंबडा आहे तो.
हा कोंबडाच ना मग.
या बाकीच्या कोंबड्या.
हा
मग ताई तुमच्या आमच्या कोंबड्यानो लय नजर आहे हो.
आता आणि त्या जर चोवीस तास माझ्या नजरा समोर राहते तर नजरात येणारच ना.
हा ठीक.
मला हेच कोंबडा लय आवडत तुमचं. या बाई या बा कसं पळत ते. या काय म्हणते त्यांना, ये म्हणते का आ म्हणते?
काय माहिती मी म्हणतो ये ये.
शाळेला मग तुम्ही कोंबड्या पाहिलं तुम्हालाच माहित नाही त्यांना काय म्हणते.
एवढं काही सांगता येत नाही. गेल्या घरी
चांगलं आहे तुमचं मग.
तुम्ही काय येणं केलं?
ये ना ते मी असंच येणं केलं. हा घास तुमचा आहे काय?
हा घास आप थोडासा पातळ झालं बा.
का बरं?
काय झालं, बी कमी पडलं होत.
हा का?
हम्म आणि दोन वर्षात झाला ना.
बर बर. बाकी तुमचं काय चाललं मग, मजेत ना?
मजेत मग.
बर.
आपलं काय दिवसात सकाळी दूध घालायचं, दुपारून कोंबड्या सांभाळायच्या, शेती पाहायची, एवढंच काम आहे.
एका कोंबडीचे किती पैसे येत असेल?
अं, तो कोंबडा जर वापला ना तो नऊशे रुपये भेटतील.
हा नऊशे रुपये एका कोंबड्याचे, म्हणजे हजार रुपये धरूनच चालायचं.
हा हा हजार.
आणि कोंबडीचे
कोंबडीचे सात आठशे आहेत.
सात आठशे. असं का बरं?
मग आता कोंबडा आहे तो गावठी आहे.
मग कोंबड्या बी तर गावठी ना.
कसं काय?
मग
अहो इ- इलायती ते डावल्या कोंबड्या येत्या का, त्याला बाजार आहे की एवढी ये मऊ लागत खायला.
हा हा म्हणजे असं काही काय
हम्म तुम्ही एवढं खाडून खुडून काय विचार राहिले हो? हं?
खाडून खोडून काही विचारायचा तसा प्रश्न नाही.
मग
मला तुमचा कोंबडा पाहिजे होता.
हा बाई काय म्हणले,
एवढे नका गागो, आजूबाजूचे काय म्हणतील?
काय म्हणले तुम्ही? कोंबडा?
हा
अ आल्या रस्त्यान निघून जा.
निघून जायला नाही आले मी, तुमचा कोंबडा घ्यायला आले.
नाही नाही नको, मला वापायचाच नाही.
अहो पिनू भाऊ असं काय करते आता?
अ ताई मी का वापायसाठी पाळला का?
आता एक ना एक दिवस तुम्ही त्यांना वापणारच ना हो.
कधीतरी ओपील, पण अजून लहान आहे तो
कोण लहान आहे?
कोंबडा.
अहो एवढा मोठा झाला ना, एवढा गागतो ना घरा उड्या मारू मारू.
जाऊ द्या ना गागू द्या. हं?
अहो ते कसं झालं माहितीये का, माझी ना आता लई इच्छा झाली कोंबडा खायची.
तुमची
हा
हो तुम्हाला बाजारात लागेल तेवढे भेटतील. माझ्याच कोंबड्या का डोळा ठेवला तुम्ही?
नाही बाजारात भेटतील, पण तुमचे कोंबडे कसं माझ्या डोळ्यासमोर लहानचं मोठं झालं ना,
हा बच्चे होत ते.
मग त्याच्यामुळे मला माहिती ते काय खातं काय नाही खातं, त्याच्यामुळे मला तुमचा कोंबडाच आवडतो.
बाई तुम्ही बाजारात जाण कोंबड्या घ्या.
नाही ना, मला बाजारात जायचं लय कंटाळा आलाय, आणि बाजारातला नकोय मला, ते खाऊ खाऊ कटाळली मी आता.
ताई आय
तुम्हाला काय मुंगळा चावतो का राहून राहून?
तसं नाही होत, मला आहे ना खाली बोलता नाही येत.
मग
तुम्ही पाहिजे तर मा का पैसे द्या, माझ्या कोंबड्या आणि कोंबडा घेऊन येतो.
का ना? नाही नको नको. अहो लोकांच्या कोंबड्यावर भरोसा नाही. एक तर तुमच्या ब दाजी घरी नाही, नाही तर मी त्यांना सांगितलं असतं.
अरे काय झालं आता? तो आणि आमका डावच पाडला कोंबड्या.
डाव नाही पडला, पण आता माझी इच्छा झाली त्याला खायची. लय दिवसापासून त्याला डोळ्यासमोर पाहते, आज लय मन झालं त्याला खाऊशी, मग मलाच खायचंच आहे.
आणि त्याचा काला जीव घेती. माझ्या टाइमपासासाठी मी त्या कोंबड्या पाळल्या, कोंबडा सुद्धा पाळलाय.
मग बाकीचे आहे ना,
नको नको कोंबडा नाही.
का बरं?
नको, लय लय हुशार कोंबडा तो, मा अंगा उड्या मारतो, सकाळी नाही उठले.
हा ना, मग दुसऱ्याला शिकवा ना तसं.
अहो लय बुद्ध्या लागते त्याला शिकवाय.
आता
तो लहानचा मोठा मीच केलाय.
आता तुम्हाला कसं सांगू?
या बा इड चोच मारली होती त्यानं, अजून वाळखानी.
हा ना, मग मला देऊन टाका, मी हजार रुपये देईन तुम्हाला एका कोंबड्याचे.
किती किती?
हजार रुपये.
तुम्ही मस्त हजार म्हणते ना, तुम्ही मस्त मला दहा हजार द्याशाल, मला द्यायचंच नाही.
म्हणजे आता तुम्हाला शेजार धर्म नाही राहिला म्हणजे?
शेजार धर्माचा नाही विषय, मला वापायचंच नाही.
म्हणजे आता बरं आहे तुमचं. अहो भाजी केली तर मी तुम्हाला देईल थोडी.
नको, मी त्याची भाजीच खाणार नाही.
का?
लहान पोरावाने मी त्याला जीव लावलं आणि त्याची कशी काय भाजी खाई?
अहो तुम्ही माझी थोडीशी किव करा, मला समजून घ्या.
नाही बाबा, मा समजदारपणा मशे, पण मा कोंबडा काय नेऊ नका बा.
आता माझं मनच तुमच्या कोंबड्यावर आलं तर मी काय करू?
नाही बा, मी नाही देणार.
आता मी अशा अवस्थेत आहे का मला तो खाल्ल्याशिवाय मा- माझं काय होणार नाही.
हा
हा ओ म्हणजे नाही का दोन जीवांशी बाई आहे मी, तर मग आता माझी इच्छा झाली तर मला ते खावं लागेल ना.
हा. अहो दोन जीवाशिवाय कोंबडं खाती का?
मग खाते का म्हणजे?
अहो गरम पडत बाई ते.
गरम पडत.
मग
पण मग आता मला तुमचा कोंबडाच खाऊशी झाला ना हो. असं काय करते आता?
बाई मी
नेमकी ना मानावरा घरी नाही आणि एक तर सासू सासरे नाही, ते जाईल चार धामच्या यात्रेला,
म्हणून ते नाही, तुम्ही एकट्याचे, तुम्ही एक काम करा, माझ्या का पैसे द्या, मी तुम्हाला गावातून आणून देतो ताई.
ते नाही एकट्याची. अहो भाऊ समजून घ्या ना हो थोडस.
नाही मा कोंबडा नका हो. माझा कोंबडा लय गुणवान आहे.
हा तुमचा कोंबड्या गुणवान आहे, पण मी त्याला आता हे- म्हणजे एवढ्या दिवसापासून माझ्या घरावर पाहते ना.
तुम्हाला ते माहिती का, कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालायला लागली, जरू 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 पळू नको ग, गुलू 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 बोलू नको ग, हे कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालायला लागली.
म्हणजे गाणं येतं का तुम्हाला कोंबडीचं?
मग मग कोंबडे का पाळले?
अच्छा, म्हणून तुम्ही अडवले बा कोंबडे पाय.
अम्मा
हो पण असं नका ना करू भाऊ.
चला तिकडे, ते कुत्री येथील कोंबडं गेलं तिकडे.
म्हणजे कुत्र्याने नेलं ते चालल, पण मला द्यायचं नाही.
अब मला लक्ष ठेवायला लागत.
अहो भाऊ आता च- तुमची जर सख्खी बहीण असती आणि ती जर दोन जीवांची असते तर तुम्ही दिलं नसतं का?
हा, अहो या बा चारा ते बा.
नाही मग ते जाऊ द्या, सरू द्या, पण मी काय म्हणते, तुमची सख्खी बहीण असती तुम्ही असं केलं नसतं का? हा,
नाही मी कोंबड्या देणारच नाही भाऊ.
असं काय करते भाऊ?
अ ताई लहानचं मोठं केलंय.
म्हणजे अहो उद्या मला पोरग पोरगी झाली ते तुम्हाला मामा नाही म्हणणार का?
नाही तुमचा आशीर्वाद चांगला आहे.
अहो तुमच्या आशीर्वादाला काय करू, पण आता माझी इच्छा झाली ना हो.
नाही त्यांना कनी हो.
नाही देणार का तुम्ही?
ए पोरावान जीव लावलं त्याला.
नाही देणार का?
नाही जा या बाईला कोंबडा खाऊशी झाला दोन जीवाशी आहे आणि चोरून न्यायला बसली.
नका देऊ मग, जाते मी.
यांना पहिलं खोराड्यात घालून देतो, भरोसात नाही याचा. अ, ये चला इकडे.